नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सोनगिरवाडी वाईच्या तरुणांनी दख्खनचा राजा ज्योतिबाचे दर्शन घेऊन ज्योत आणली. सातारा कराड पुणे बंगळुरू रोडवरती सोनगिरवाडी वाईचे काही तरुण ज्योतिबाची ज्योत घेऊन जात असताना दिसले. दोन ट्रक व तीस ते पस्तीस गाड्यांचा तताफा घेऊन हे तरुण आले होते. ते रविवारी सकाळी ज्योत आणण्यासाठी ज्योतिबा डोंगरावर गेले होते. सोमवारी एप्रिल बावीस रात्री दहाची सुमारास उंब्रज नजीक भोसलेवाडी फाट्यावर परतीच्या मार्गावर आलेले दिसले. यावेळी भोसलेवाडीचे सामाजिक कार्यकर्ते मनोहर भोसले यांनी मावळ्यांना नमस्कार करून त्यांचे स्वागत केले. हे मावळे मंगळवारी पहाटे सहा वाजेपर्यंत निवासस्थानी सोनगिरवाडी वाई येथे जाणार होते. गेली अनेक वर्षे झाली हे मावळे हा उपक्रम राबवत आहेत. सर्व मावळे उत्साही आनंदित दिसत होते. इंडिया न्यूज अठ्ठावीस सातारा व सांगली जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.
मी India news twenty eight Pune Bangalore हायवेमध्ये भोसलेवाडी फाट्याच्या नजदीक आपण उभा राहिलेलो आहे. या ठिकाणी वाई या ठिकाणचे मावळे ज्योतिबाची ज्योत घेऊन आलेले आहेत. पाहूया ते काय म्हणतात. आपलं नाव सांगा.
दीपक दशरथ कदम, सोनगिरवाडी वाई.
मोठ्यानं बोला.
दीपक दशरथ कदम, राहणार सोनगिरवाडी वाई.
सोनगिरवाडी वाई.
हां.
कुणी गेला गेलता कुणीकडे आता तुम्ही?
आम्ही आता वाडी रत्नागिरीला गेलो ज्योतिबाला. आमची ज्योत असते दरवर्षी यात्रेची. आम्ही काल रात्री दहा वाजता सोनगिरवाडी वाईतून निघालो होतो. जवळजवळ आम्ही दोन मुलं निघतो तिथून. आमच्या तीस एक चार चाकी गाड्या आहेत आणि एक ट्रक असतो मोठा. आम्ही तिथे जातो. पंचगंगा नदीवर सकाळी पहाटे तीन वाजता आंघोळ करतो. तिथून आम्ही पहाटे सहा वाजता ज्योतिबा डोंगरावर जातो. तिथून ज्योतिबाचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही तिथून ज्योत पेटवतो ज्योतिबाच्या गाभाऱ्यात जाऊन आणि मग आम्ही पुन्हा परत वाईला प्रस्थान करतो.
ओके. किती लोक आहेत आपण?
एक अडीचशे तीनशे.
अडीचशे तीस. कुठून निघाला?
सोनगिरवाडी वाई.
सोनगिरवाडी. आता जाणार कुठं, कधी पोचणार तुम्ही?
आपण उद्या सकाळी सहा वाजता वाईमध्ये
सहा वाजता अच्छा, तिथं गेल्यानंतर तुम्ही काय केलं पहिल्यांदा?
सकाळी. तिथं गेल्यानंतर आपल्याला तिथं आत गाभाऱ्यामध्ये प्रवेश दिला. ज्योत व मानकरी असतात आपले, त्यांना प्रवेश दिला.
अच्छा,
ज्योतिबाच्या गाभाऱ्यात आपली ज्योत नेली. तिथं आपलं तिथं दर्शन घेऊन पूजन करून ज्योत पेटवली आणि आपण तिथून पाच प्रदक्षिणा मारतो मंदिराला.
मंदिराला.
हां, तिथून मग दक्षिण दरवाजाद्वारे आपण ज्योत खाली डोंगराद्वारे निघतो.
आता पोहोचणार कधी तुम्ही?
पोहोचणार साताऱ्यामध्ये दुपारी तीन वाजता पोहोचणार आणि वाईमध्ये सकाळी सहा वाजेपर्यंत पोहोचणार.
अडीचशे लोक आहेत का तुम्ही?
हो.
गाड्या किती आहेत त्या?
गाड्या आपल्या तीस ते पस्तीस फोर व्हीलर आहेत आणि ट्रक आहेत, दोन ट्रक आहेत.
दोन.
Okay, thank you.